अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे धुलीवंदनच्या दिवशी जी काही आपण होळी पेटवतो आणि ती राख आणून आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. ह्या राखीमुळे आपल्या घरावरती करणीबाधा होणार नाही, नजरदोष लागणार नाही आणि बाहेरच्या जे वाईट शक्ती आहेत, जसं आपण म्हणतो बाहेरचं लागलेलं आहे भूत प्रेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापासून दूर राहणार आहे. तसेच ही जी राख आहे ना, ही खूप अशी वाईट शक्तीपासून संरक्षण करणारी ही राख आहे. होळीच्या दिवशी जे काही आपण होळी पेटवतो त्या होळीची राख आवर्जून आपण आपल्या घरामध्ये पण ठेवायची आहे आणि प्रत्येक व्यक्तीने आपल्या खिशामध्ये एक पुडी घ्यायची आहे आणि ते पुडीमध्ये ती राख ठेवून बांधून ती आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा खिशामध्ये पुढच्या होळीपर्यंत ठेवायची आहे. आणि हे प्रत्येकाने ठेवायचं असतं. प्रत्येक मुलांनी पण जवळ ठेवायचं असतं, पुरुषांनी पण ठेवायचं असतं, महिलांनी पण ठेवायचे असतात. आणि ही राख ठेवल्याने बघा आपल्या घरामध्ये वाईट शक्ती तर राहणारच नाही, पण आपल्याला प्रत्येक संकटापासून संरक्षण करतं. आता आपल्याला काय करायचं आहे, होळी आपण होळीच्या दिवशी रात्री पेटवतो, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि ती राख आपल्या घरात घेऊन यायची आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मीठ आणि पिवळ्या मोहरी, चिमूटभर पिवळी मोहरी आणि थोडेसे मीठ त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि प्रत्येकाने एक एक पुडी बांधायची आहे आणि ती पुडी आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे. आणि जी उरलेली राख आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये ठेवा, आपल्या किचन घरामध्ये ठेवा, आपल्या हॉलमध्ये, बेडमध्ये, सगळ्या घरामध्ये ही थोडी थोडी एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे किंवा एखादी पुडीमध्ये बांधून ठेवायची आहे. असं केल्याने आपल्या घरातली जे काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये राहणार नाही आणि बाहेरची जे काही बाधा आहे, वाईट शक्ती आहे, नजरदोष आहे, ह्या सगळ्यापासून आपलं संरक्षण होईल. हे वर्षातून एकदाच करायचं उपाय आहे, पण खूप कारगर उपाय आहे. तसेच जर आपल्याला राहू दोषाचा जर त्रास असेल, आपल्या कुंडली ग्रहामध्ये जो राहू दोष, राहूची पीडा जर असेल तर धुलीवंदनच्या दिवशी राख आणायची आहे आणि पूर्ण आपल्या शरीराला ती राख लावून आंघोळ करायची आहे. असे केल्याने सुद्धा आपल्याला राहू दोषापासून मुक्ती भेटते. तसेच थोडीशी धुलीवंदनच्या दिवशी राख घ्यायचं आहे, ती होळीची राख भगवान शंकराच्या पिंडीला जाऊन चोळून अभिषेक करून भगवान शंकराच्या पिंडीला ती होळीची राख अर्पण करून यायची आहे. असे केल्याने सुद्धा आपलं कुंडलीतील जे वाईट ग्रह आहेत त्या ग्रहापासून आपल्याला मुक्ती भेटेल, संरक्षण भेटेल आणि त्या वाईट ग्रहांचं दोष त्रास आपल्याला होणार नाही. तर हे आवर्जून करायचे उपाय आहेत.
त्याचबरोबर होळीच्या दिवशीपासनं आपल्याला लगातार 40 दिवस आपल्याला बजरंग बाणाचा पाठ करायचा आहे आणि हे 3 पाठ करायचे आहेत. आपल्या देवघरासमोर बसून बजरंग बाणाचा पाठ करायचा आहे आणि लगातार 40 दिवस दररोज 3 वेळास हा पाठ करायचा आहे. जर लेडीज असेल त्यांना जर महिन्यावारीचा त्रास असतोच प्रत्येकाला, तर ते 4-5 दिवस स्किप करून आपल्याला पूर्ण असे 40 दिवस कंप्लीट करायचे आहेत. आणि पुरुष लोक जर असतील करत असतील तर त्यांनीसुद्धा 40 दिवस पूर्ण करायचं आहे. असे केल्याने आपल्याला जे काही संकटे आहे, दुःख आहे, जे काही आपल्या घरावर मनासारखं घडत नाही, व्यापारामध्ये वृद्धी होत नाही, नोकरीत प्रमोशन होत नाही, तर असं जर आपल्याला जाणवत असेल तर बजरंग बाणाचा पाठ दररोज 3 वेळेस 40 दिवस केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपण जे मागतो त्याच्या जास्त पटीने आपल्याला प्राप्त होतं. तर हे आवर्जून होळीच्या दिवशीपासून लगातार आपल्याला 40 दिवस ह्या बजरंग बाण पाठाचं पाठ करायचं आहे. त्याचबरोबर होळीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी धुलीवंदनच्या दिवशी आपल्याला रंगपंचमी आपण साजरी करतो. म्हणजे एकमेकाचं प्रेमाचं सण असल्यामुळे जे आपल्या मनातले वाईट विचार भुलून जो कोणी आपले दुश्मन असतील त्यांनासुद्धा आपण रंग लावून आपलं प्रेम साजरा करू शकतो आणि एकमेकाची मिठी मारू शकतो. हा प्रेमाचं आणि नात्याचं घट्ट करणारा हा सण आहे. तर रंग जसं रंग आहेत, प्रत्येक अलग अलग रंगाची दिशा म्हणजे रंगाची ओळख आहे, त्याचप्रकारे आपल्या जीवनाचं सुद्धा तसं ओळख राहावं म्हणून आपलं जीवन सुखी समृद्धी आनंद राहावं म्हणून होळीच्या दिवशी रंगपंचमी आपण खेळत असतो. तर हे उपाय आज तुमच्याशी शेअर करायचे होते. कशी वाटली माहिती? आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद. शुभ.